लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडी भराडी देवीची यात्रा उद्यापासून म्हणजेच नऊ फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे आणि त्याची जय्यत तयारी पूर्ण झाली आहे. दीड दिवसांची ही यात्रा असते. मालवण तालुक्यातील मसुरे गावात अंगणवाडी नावाची एक वाडी आहे आणि या वाडीत आई भराडी देवीची ही यात्रा भरते. या जत्रेचे एक खास वैशिष्ट्य आहे आणि ते म्हणजे ही जत्रा कोणत्याही तिथीवर अवलंबून नसते. देवीचा कौल घेऊनच यात्रेचा दिवस निश्चित केला जातो. देवीच्या मंदिराभोवती आकर्षक सभा मंडप उभारण्यात आलाय. विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी रांगांद्वारे दर्शन देण्यात येणार आहे. धार्मिक महोत्सवासोबतच आंगणेवाडीच्या भराडी देवी यात्रेत सांस्कृतिक सोहळा देखील रंगतो. आंगणेवाडी ग्रामस्थ एक नाटक करतात, त्याला मांडावरचं नाटक असं म्हणतात. मिरजेहून गोंधळी येतात, ते देवीसमोर गोंधळ मांडतात. दशावतार असतो. अनेक राजकारणी मंडळी भराडी देवीच्या दर्शनाला येतात. देवीच्या दर्शनासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अन्य राजकीय नेते आंगणेवाडी इथे येण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी पोलीस बंदोबस्त कडक ठेवण्यात आलाय. दरम्यान आज एक मो-, एक दिवस अगोदरच काही भाविकांनी देवीचं दर्शन देखील घेतलंय. या ठिकाणी गर्दी नियंत्रण पथक, घातपात विरोधी यंत्रणा, वाहतूक नियंत्रण या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासन सज्ज आहे. इथं दोन अतिरिक्त पोलीस अधीक्षक, दोन पोलीस उपअधीक्षक, चारशे पोलीस अंमलदार आणि दीडशे होमगार्ड तैनात करण्यात आलेत. तसंच आंगणेवाडी यात्रा आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक निकाल एकाच दिवशी असल्यानं बाहेरून पोलीस फौजफाटा मागवण्यात आलाय. या यात्रेवर सीसीटीव्ही आणि ड्रोन कॅमेराद्वारे लक्ष असणार आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर यांनी दिली आहे.
देवी भराडीच्या वार्षिक जत्रोत्सवानिमित्त प्रशासनाने सर्व खबरदारी घेतलेली आहे. एकंदरीत गर्दी नियंत्रण, घातपात विरोधी यंत्रणा, त्यानंतर आपत्कालीन परिस्थिती, वाहतूक नियंत्रण या सर्व दृष्टिकोनातून एकंदरीत पोलीस प्रशासन सज्ज आहे. या ठिकाणी दोन ॲडिशनल एस पी, दोन डी वाय एस पी, एकूण तीस अधिकारी, चारशे पोलीस अंमलदार, याशिवाय होमगार्ड्स दीडशे आणि इतर राखीव बंदोबस्त असा बंदोबस्त आपण इथे नेमलेला आहे. हा बंदोबस्त दिवसा आणि रात्री दोन्ही शिफ्टमध्ये कार्यरत राहणार आणि एकंदरीतच संपूर्ण यात्रेचं पुरेपूर नियोजन करण्यात आलेलं आहे.
अ, बाहेरून देखील काही अ, मागवलेले आहेत का पोलिसांनी?
अगदी बरोबर, आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका कालच पार पडल्या आहेत आणि उद्या मतमोजणी आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे निकाल देखील जाहीर होतील. त्याच पद्धतीने यात्रेचा देखील महत्त्वाचा दिवस आहे. निवडणुका आणि आंगणेवाडी यात्रेच्या निमित्त बाहेरून आपण मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त आलेला आहे आणि त्याचा देखील उपयोग आपण या जत्रेदरम्यान करून घेत आहोत.
बाहेरून कोण व्ही I P वगैरे व्ही I P कोण येणार?
व्ही I पीच्या मुवमेंटसाठी नेमकी काय दक्षता घेण्यात आलेली आहे?
जे कोणी व्ही आय पी येतात त्यांचा ज्या पद्धतीने दौरा कार्यक्रम आपल्याला प्राप्त होतो त्यानुसार व्ही आय पी रूटचे नियोजन आणि त्यांच्या दौऱ्याचे नियोजन केले जाते. आपण त्या दृष्टीने तयार आहोत. अद्यापपर्यंत सध्या तरी आपल्याला तशी काही माहिती नाही.
C C C C T व्हीच्या माध्यमातून कशी नजर ठेवण्यात आलेली आहे? किती सी सी टी व्ही काय माहिती?
प्रशासनाकडून आंगणेवाडी मंदिर विश्वस्त आणि ग्रामपंचायतला आम्ही जी काही विनंती केली होती त्यानुसार त्यांनी काही वाढीव सी सी टी व्ही लावलेले आहेत. याशिवाय ड्रोनद्वारे देखील आम्ही या ठिकाणी पूर्ण गर्दीवर आणि आजूबाजूच्या रस्त्यांवर देखरेख करणार आहोत आणि त्या सर्व गोष्टीचा फीड आमच्या नियंत्रण कक्षाला राहणार आहे.
कोकणातील प्रति पंढरपूर अशी ख्याती असलेल्या तसंच लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आणि नवसाला पावणाऱ्या आई भराडी देवीच्या आंगणेवाडीच्या या जत्रेला उद्यापासून सुरुवात होणार आहे. या जत्रेबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया. मालवण तालुक्यातील मसुरे हे एक गाव आहे आणि या गावात आंगणेवाडी नावाची वाडी आहे आणि या वाडीत भराडी देवी विराजमान आहे. भराडावर देवी प्रकट झाली म्हणून या देवीचं नाव भराडी देवी असं ठेवण्यात आलंय. भराड म्हणजे माळरान. या देवीच्या आजूबाजूला परिसर आहे, हे माळरान आहे आणि म्हणूनच या देवीला भराडी देवी असं नाव पडलंय आणि याच ठिकाणी ही यात्रा भरते. मसुरे गावच्या या आंगणेवाडीच्या या वाडीत केवळ आंगणे कुटुंबियांची ही देवी असल्याचं सांगण्यात येतंय आणि तसा फलक आंगणे कुटुंबियांचे खाजगी मंदिर म्हणून फलक लावतायत. मात्र नवसाला पावणारी ही देवी अशी ख्याती असल्यानं देवीचं दर्शन हे सर्वांसाठी खुलं असतं. यावेळी गाऱ्हाणं आणि नवस बोलून अनेक भाविक आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी भराडी देवीचं दर्शन घेतात. दरवर्षी सुमारे पाच ते सात लाख भाविक भराडी देवीच्या दर्शनासाठी केवळ दीड दिवसांच्या या जत्रेत सहभागी होतात. आंगणेवाडीच्या भराडी देवीचा नैवेद्य हा खास असतो. आंगणे कुटुंबियांच्या माहेरवाशिणी अबोल राहून नैवेद्य बनवतात. भराडी देवीच्या यात्रेला कसं जायचं हे देखील जाणून घेऊया. तुम्हाला जर आंगणेवाडीच्या जत्रेला जायचं असेल तर तुम्ही कणकवली कुडाळ रेल्वे स्टेशनपासून डेपोपर्यंत जाण्यासाठी शेअर रिक्षाचा पर्याय उपलब्ध आहे. या दोन्ही बस डेपोतून आंगणेवाडीला जाण्यासाठी दर अर्ध्या तासाने बसेस असतात. आंगणेवाडीपर्यंत एस टीच्या तिकिटाचा दर हा अगदी माफक ठेवण्यात येतो. जर तुम्ही खाजगी वाहनानं प्रवास करणार असाल तर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरून कुडाळ, कसाल, कणकवली मार्गे आंगणेवाडीपर्यंतचा पुढचा प्रवास करता येणार आहे.
दर्शनासाठी आलेले आहात, किती वर्ष येत आहे, कुठून येत आहे, कसं इथलं तुम्हाला भाविक वातावरण आहे?
मी लक्ष्मण कांदावकर, मी मिरावरून आलो आहे. माझे मित्रमंडळ आणि सर्व आम्ही एकत्र दरवर्षी यात्रेला येतो, पण यावर्षी मुद्दा म्हणून मी आदल्या दिवशीच दर्शन घेतलं आणि ही नवसाला पावणारी देवी आणि आमच्या प्रत्येक सुखदुःखाला हा हाकेला धावून येणारी ही देवी असा या भराडी देवीचा इथे हे आहे, प्रसिद्ध त्यासाठी आहे. आम्ही न चुकता दरवर्षी सर्व मित्रमंडळी सहपरिवार आम्ही देवीच्या दर्शनाला आवर्जून येतो आणि आम्हाला इथे आल्यावर एकदम प्रफुल्ल आणि बरं वाटतं, पूर्ण मनाचा आणि याचा भार आणि हलका होतो आणि एकदम आनंदी वातावरणात देवीच्या ह्याच्यात प्रांगणात आम्ही राहतो आणि हा उत्सव साजरा करून पुन्हा मुंबईला जातो.
तुमचं नाव पूर्ण?
माझं नाव लक्ष्मण बुधाजी कांदळगावकर. मी मूळचा तारकर्ली गावाचा. मी कामासाठी मीरा रोडला असतो.
हो. आलाय, किती वर्ष येत आहे, कुठून आलाय तुम्ही, काय?
गेली मी सिद्धेश सावंत, राहणारा मीरा रोड. गेली आठ वर्ष झालं देवीच्या दर्शनाला इथे दरवर्षी आनंदाने भक्तिभावाने इकडे येतो.
अं, तुम्ही प्रॉपर इथले आहात का?
हा, मी कणकवलीचा मूळचा.
आणि कसं वाटतंय देवीच्या दर्शनाला आल्यानंतर?
एकदम आनंदमय.
तुम्ही आज पहिले आधी एक दिवसच तुम्ही दर्शन घेतलंय, कसं वाटतंय तुम्हाला?
म्हणून गेल्या तीन वर्षापासून माझं हे चौथं वर्ष आहे. मी कंटिन्यू चार वर्ष झाली येतोय. म्हणजे आम्ही मित्रमंडळी वगैरे यायचो वगैरे. आता पण मित्रमंडळी वगैरे आलेले आहेत, पण ते आपापल्या म्हणजे आता फ्रेश होतात. पण मी म्हटलं आपण आपण फ्रेश झालो तर आपण जाऊन येऊया. आणि मी गेल्या तीन वर्ष तीन म्हणजे चौथं वर्ष मला इथे आल्याच्या नंतर म्हणजे जे मानसिक आणि शारीरिक जे समाधान वाटतं ना, ते आपण इतरही मंदिरामध्ये देवी देवांच्या जातो, पण हे फार वेगळंच आहे, फार वेगळं आहे अगदी. म्हणजे मनाला शांती देणाऱ्या आणि इच्छा आकांक्षा पूर्ण करणाऱ्या आणि खरोखर ती देवी करते आणि केलेल्या आहेत.
तुमचं नाव पूर्ण?
माझं नाव चंद्रकांत मारुती डांगे, मी ठाण्यावरून आलेलो आहे.